श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणात असं सांगितलं आहे, जो कोणी ब्रह्ममुहूर्तावर उठतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. ब्रह्ममुहूर्ताचं खूप मोठं रहस्य आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया, ब्रह्मामुहूर्त नसून ते ब्रह्ममुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त जो अतिशय महत्त्वाचा मुहूर्त मानला गेला आहे, जो देवी देवतांचा मुहूर्त आहे. आपण रात्री जेव्हा झोपतो तेव्हा सकाळी आपल्याला जाग येते, पण कधीकधी असं होतं की या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला जाग येते. आता हा नेमकी ब्रह्ममुहूर्त कुठला तर ते बघूया. पहाटे 3:30 ते 5:30 हा जो 2 तासाचा कालावधी आहे त्याला ब्रह्ममुहूर्त असं म्हटलं गेलं आहे. ह्या ब्रह्ममुहूर्तावर खूप काही चांगल्या घटना पृथ्वी तलावावर आणि स्वर्गात घडलेल्या असतात. आपण जेव्हा कुठल्याही ग्रंथाचं पारायण करतो, नित्यसेवा करतो, पूजा करतो, त्याचा संदर्भ नक्कीच या ब्रह्ममुहूर्तावर आहे. सकाळी उठून मुलं अभ्यास करता, का करता? का तर त्यांचं लक्षात राहावं. सकाळी उठून लोक देवपूजा करता, स्नान, दान, धर्म, कर्म या सगळ्या गोष्टी पहाटे उठून केल्या पाहिजे. आपलं मन तर तेवढं स्वच्छ असतं, शरीर तेवढं स्वच्छ असतं. ब्रह्ममुहूर्तावर उठून केलेली सेवा अनंत काळ आपल्यासोबत राहते. आता हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर देवालासुद्धा जेव्हा तुम्ही स्नान घालतात तेव्हा ती ब्रह्ममुहूर्तावरच घातली जाते. एखाद्या मंदिरात किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री जाता तेव्हा देवांची काकड आरती असते, त्याचा टाईमसुद्धा 4 ते 4:30 या दरम्यान असतो. थोडक्यात काय, ब्रह्ममुहूर्तावर आधी 3:30 वाजता देवदेवता यांना उठवल्या जातं आणि त्यांच्यानंतर त्यांना स्नान घातल्या जातं, नंतर त्यांची काकड आरती केली जाते. कुठल्याही महत्त्वाच्या तीर्थक्षेत्री जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला याचा अनुभव येईल. आता आपण बघूया या ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य काय आहे. खरं तर ब्रह्ममुहूर्त असा मुहूर्त आहे जो आपल्याला ज्ञान, धर्म, कर्म, सुख, शांती, पैसा, समृद्धी सर्व काही देऊ शकतो. काय आहे या ब्रह्ममुहूर्तामध्ये? ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी देवांचं जे देवतत्व आहे ते लाखपटीने जागृत असतं आणि हेच देवतत्व आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचं संकेत देत असतो. कधीही आपल्याला झोपेतून उठवलं तर आपल्याला उठू वाटत नाही, पण जेव्हा पहाटे 3 ते 5 या दरम्यान तुम्हाला जाग येते, तुम्हाला कोणी उठवत नाही, तुम्हाला स्वतःहून जाग येते आणि आपण काय करतो तर आपण करतो मोबाईलवर बघतो, किती वाजले, काय टाईम झाला आहे, किती वेळ आहे मला झोपायला. हे जे काही तुम्ही करतो ते चुकीच्या पद्धतीने आहे. खरं तर ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर देवाचं नाव घ्यावं, दोन्ही तळहात आपल्या डोळ्यासमोर घ्यावं, त्याच्यानंतर भगवान विष्णूंचं स्मरण करावं, कुठल्याही देवांचा मंत्रस्तोत्र तुम्ही पठण करू शकता. हे सगळं करून झाल्यावर आपल्याला कराग्रे वसते लक्ष्मी हा जो मंत्र आहे तो पठण करायचा असतो. आणि तुम्हाला अचानक जाग आली तर देवाचं नामस्मरण करा, देवाचं चिंतन करा, देवाचं मनन करा. ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच सकारात्मक फळ देतील. पण बऱ्याच वेळा असं होतं, जाग आली आपण बघतो आणि नंतर झोपून घेतो किंवा मोबाईल बघण्याचा प्रयत्न करतो, कुठलं पण TV, बातम्या ह्या सगळ्या गोष्टी बघतो. ह्या गोष्टी चुकीच्या आहे. आपल्याला तुम्हालाही ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर देवाचं नामस्मरण करा. नामस्मरण करण्यासाठी आंघोळ केलीच पाहिजे असं नाही, पण जर तुम्हाला उठायची इच्छा असेल आणि एखाद्या मंत्राची नामस्मरण करायचं असेल किंवा एखादं भक्तिभाव पाठ तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला आंघोळ करावं लागेल, शुचिर्भूत व्हावं लागेल. शुचिर्भूत होऊन तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर स्नान, दान, धर्म आणि कर्म ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. ब्रह्ममुहूर्त आपल्याला जागृत करतो. देवाकडनं ज्या सकारात्मक लहरी आपल्याला मिळतात त्या आपल्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी आपल्याला देव जागृत करत असतो. आणि नक्कीच तो व्यक्ती परमेश्वराच्या खूप जास्त जवळ असावा, खूप प्रिय असावा परमेश्वराला, म्हणून तर त्याला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जाग आली आहे. रोज अशी जाग कोणालाच येत नाही किंवा असं कोणी करणार पण नाही. पण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर आळस न करता देवाचं स्मरण, नामस्मरण करावं. काही ठिकाणी काही धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे, जो कोणी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तेव्हा देव हे पृथ्वीवर आलेले असता, देव बघत असता. देवांकडनं ज्या सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणात मानवरूपी आयुष्यात येतो त्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत साठवून ठेवायचं काम हे आपल्याकडे असावं. म्हणून जर तुम्हाला पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जर जाग आली तर आवर्जून ही क्रिया, ह्या गोष्टी करायला चुकवू नका. ह्या नक्कीच तुमच्या आयुष्यातली प्रगतीचे मार्ग मोकळे करतील. या गोष्टी नक्कीच तुम्हाला सुख आणून देतील. न कळत घडणाऱ्या घटनांनासुद्धा तुम्हाला सामोरं जावं लागतं, तर याच्यातून सुद्धा तुम्हाला सुटका मिळेल. दैवी संकेत तुम्हाला काही ना काही अनुग्रह करायला शिकवत असता.
काही ना काही आयुष्यात अशा गोष्टी घडलेल्या आहे ज्या तुम्हाला परिपक्वता बनवता. कुठल्याही गोष्टीमागे शास्त्रीय कारण असणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. शास्त्रीय कारणासाठी बघितलं तर 3 ते 5 हा सुद्धा अतिशय शुभ मुहूर्त आहे अभ्यास करण्यासाठी किंवा एखादं महत्त्वाचं काम आहे ते करण्यासाठी सुद्धा ब्रह्ममुहूर्त अतिशय उपयुक्त ठरलेला आहे. ह्याच ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जर उठून देवाचं नामस्मरण केलं, कुठल्याही मनोरंजक गोष्टी न बघता जर तुम्ही देवाचं नामस्मरण केलं तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव बघायला मिळेल. शेवटी परमेश्वरसुद्धा एखाद्या व्यक्तीला निवडण्यासाठी त्याची कसोटी बघत असतो आणि आपल्याला त्याच्यातूनच सामोरं जायचं आहे. भगवंताच्या कृपेने येणाऱ्या आयुष्यातल्या प्रत्येक घडामोडी आपल्यासाठी चांगलेच संकेत आणतात. ब्रह्ममुहूर्तसुद्धा त्यातला एकच आहे. ह्या ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही उठून स्नान केलं, दान केलं, कर्म केले, कुठले पण एखादं पारायण केलं, नाही ज्यांना शक्य होत त्यांनी पठण जरी केलं, नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहील आणि यातून निघालेल्या फळाचं उत्पन्न नक्कीच चांगल्याप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. ब्रह्ममुहूर्त आपल्याला खूप काही सांगून जातो आयुष्यात घडणाऱ्या घटनांना. आता आपण पौराणिक कथा बघूया. चाणक्य नीती म्हणजे चाणक्यांनी रचलेली एक नीतिग्रंथ. यामध्ये आपल्या जीवनाला सुखी व नीतिवान बनवण्यासाठी अनेक प्रकारे मार्गदर्शन केले. या ग्रंथाचा मुख्य उद्देश मानवाला जगताना काय योग्य आणि काय अयोग्य याची शिक्षा देणे होय. चाणक्य हे एक महाज्ञानी होते. त्यांच्या नीतिशास्त्रामुळेच चंद्रगुप्त मौर्य राजन पदापर्यंत पोचू शकले होते. आज आपण जाणून घेणार आहोत चाणक्य नीतीमधल्या अशा काही गोष्टी ज्या आपल्याला जीवनातील प्रत्येक टप्प्यावर कुठे ना कुठे कामी येतील. तर मित्रांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की काही व्यक्तींची झोप 3 ते 5च्या दरम्यान उघडते. यामागे कोणती ना कोणती दिव्य शक्ती लपलेली आहे. काही वेळा आपल्याला गाढ झोप लागते, परंतु गाढ झोप लागूनसुद्धा अचानक मध्येच जाग येते. काही व्यक्ती या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि परत झोपून घेतात. परंतु जर तुमच्यासुद्धा बाबतीत असे घडत असेल तर वास्तवात ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाही. ही गोष्ट जरी सामान्य वाटली तरीसुद्धा सामान्य नाही आहे. या गोष्टीमागे काही ना काही संकेत लपलेले आहे.
हे तर खरेच आहे की प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असतं. कारणाशिवाय कोणतीच गोष्ट घडत नाही. आपण रात्री झोपेत जे स्वप्न पाहतो याचा अर्थसुद्धा काही ना काही असतोच. मित्रांनो, पहाटे 3 ते 5च्या दरम्यान ही अमृतवेळ मानली गेली आहे. यावेळी कितीतरी अलौकिक शक्ती वातावरणात असते. ही शक्ती आपल्याला कितीतरी प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न करत असते. आपल्याला फक्त हे संकेत जाणून घ्यावे लागतात. सोबतच तुम्हाला हे अनेक आनंद होईल की या सकारात्मक शक्ती 3 ते 5च्या दरम्यान जास्त प्रमाणात सक्रिय असतात, ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंद करण्याची इच्छा करतात. आपल्याला फक्त हे संकेत समजून घ्यावे लागतात. सोबतच तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की सकारात्मक शक्ती हे 3 ते 5च्या दरम्यान त्याच व्यक्तीला उठवतात ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंद करण्याची इच्छा असते. याचा अर्थ असा आहे की तुमची झोप जर पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर या दैवी शक्ती तुम्हाला आनंद व सुख देण्याचा प्रयत्न करत आहे. बरोबरच 3 ते 5च्या दरम्यान झोप उघडण्याचा असाही संकेत आहे की तुम्हाला धनवान बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुमच्या घरात आनंदी आनंद होणार आहे. तसे तर सकाळी उठल्यामुळे फक्त शरीराला नाही तर मानसिक स्वास्थ्याला सुद्धा याचा खूप फायदा होतो. परंतु सकाळी उठण्याचे काही आध्यात्मिक म्हणजेच काही धार्मिक फायदे देखील आहे बरं का. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठते ते नेहमी फ्रेश आणि टवटवीत असतात. सोबतच त्यांना निसर्गाचा पुरेपूर आनंद उपभोगता येतो. म्हणून तर त्यांची झोप 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर ती किती भाग्यशाली असू शकता याचा विचार आपण करायला हवा. तसे तर सर्व लोकांचा शास्त्रात दिलेल्या गोष्टींवर विश्वास असतो असं नाही. बरेच लोक याला अंधश्रद्धासुद्धा म्हणतात. परंतु आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की शास्त्रात सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरी आहे. ही कुठल्याच प्रकारची अंधश्रद्धा नाही. जी गोष्ट तुम्ही प्रेमाने आपुलकीने करतात त्याला शास्त्राचा आधार आहे आणि हेच शास्त्र आपल्याला आयुष्यात चांगलं घडण्याचा प्रयत्न करत असते, मदत करत असते. शास्त्रात कधीही कोणाला हानी होईल, कधीही कोणाचं वाईट होईल याचा कधीही उपदेश किंवा सल्ला दिला जात नाही. शास्त्र फक्त तुम्हाला आयुष्य चांगलं बनवावं, चांगलं घडवावं आणि सुखाने समृद्धीने जगावं याच्यासाठीच मार्गदर्शन करत असतात. त्याच शास्त्राचा आधार घेऊन आपणही आपली कामे सक्रियपणे पार पाडली पाहिजे. धन्यवाद.